चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करूया आज. किती वाजलेत? अहो, 10:05 वाजले. जरा आठवण तरी करायची नाश्त्याची. सगळी तयारी केलेलीच आहे म्हणा डोशाची, तो काय प्रश्न नाही आहे. तवा ठेवला आहे, पण जरा आज निवांत चाललेलं आहे काम, निवांत. हवा सगळी पावसाळी, कुंद कुंद, गार गार, पायाला गार लागायला लागले. सगळीकडे धड गारवा नाही, धड उन्हाळा नाही, धड पावसाळा. पावसाळा बाहेर आहे, पण जरा जरी पाऊस थांबला तर हवेत गारवा नाही, उष्णता आहे. कपडे वाळत नाही आहेत अजिबात. <clears throat> सगळ्यात मोठी गोष्ट, मशीनमधनं काढलेले कपडेसुद्धा बाहेर टाकले ना वाऱ्याला की ओलसर व्हायला लागले. शेवटी आज मी तुम्हाला सांगते, हा नवीन ड्रेस काढला मी आज, नवीन टॉप काढलाय. हे बघा, याच्यावरती हे छान मंगळसूत्र घातलेलं आहे बघा. हे बघा, मस्त आहे ना, छान आहे मंगळसूत्र. 60 रुपयाचं आहे. कानातलेही छान आहेत बघा. हे टॉप्स कसले आहेत? MDFचे, प्लायवूडचे आहेत ते. 30-30 रुपयाला घेतलेले आहेत. तर तुम्हाला सांगते, इतकं कसं कसं व्हायला लागलेलं आहे आणि त्यासाठी मला जुन्या कपड्यांचा स्पर्श नको वाटायला लागलाय, गार स्पर्श नको वाटायला लागलाय, धुतलेल्या कपड्यांचा गार स्पर्श नको वाटायला लागलाय, ओला. आता आजकाल मशीन वगैरे असतात किंवा इतर लिक्विड मिळतात, त्यामुळे कपड्यांना कोंदट घाण वास येत नाही, कुबट कुचकट वगैरे. पण तरीसुद्धा मला असे कोरडे कपडे घालायचे होते आणि नवीन नवीन काहीतरी घालायचं होतं. मग हा एक टॉप माझ्याकडे होता, मला माहीत होतं, म्हटलं नंतर घालणार होते मी, पण आत्ता लक्षात आलं की आत्ता मस्त थंडी पण नाही आहे आणि हा टॉप घालावा, कारण की मला असं कोरडं कोरडं काहीतरी घालायचं आहे. मग तुम्ही म्हणाल की त्याच कपड्यांना इस्त्री करून घाला. काहीही काम करायची इच्छा नाही, तुम्हाला खरं सांगते, एक्स्ट्रा काम करायची इच्छा नाही आहे. त्यात एक गंमत झाली बरं का, सांगते, थांबा जरा. तुम्हाला आवडतं हे बघायला रोज रोज तेच तेच, म्हणून दाखवणार आहे बरं का, की आत्ता जस्ट तवा ठेवलेला आहे आणि तवा गरम व्हायच्या आधीपासूनच त्याच्यावर थोडंसं तेल सोडलेलं आहे. अगदी तो फ्राईंग पॅन जो आहे तो काळा असू दे, कोटेड असू दे, तरीसुद्धा मी कणभर तेल हे सोडतेच. आणि त्यात हा तर पहिला आहे, हां, तर त्यामुळे असा जरासा तेल सोडून घेतलं. आणि आज आता सर्व दाखवत बसणार नाही, रोज तुम्ही बघताच. हां, तर जरासं असं हवा वाफ वर येऊ दे, मग आपण हा डोश्याचं पीठ घालू त्याच्यावर. तर ह्याच्यात आज रवा, थोडंसं गव्हाचं पीठ, जास्त ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ असं घातलेलं आहे. बघा छान वाटतंय ना. आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि ढबू मिरची आहे. ही हिरवी हिरवी जी दिसतीये ना ही सगळी ढबू मिरची, कोथिंबीर, कांदा आहे ह्याच्यात बारीक चिरून घातलेला, जिरं आहे, ओवा आहे आणि मीठ आहे. बाकी काहीही घातलेलं नाही आहे, एवढंच घातलेलं आहे. आंघोळीच्या आधी हे सगळी तयारी करून गेले, भिजवलं हे सगळं. आणि हे आपण ताकाच्या पाण्यात भिजवतो, माहिती आहे ना तुम्हाला. तर हे बघा, ही एवढी एवढी ढबू मिरची आहे तरीसुद्धा ती शिजते मस्त. तर ताकाच्या पाण्यात भिजवलेलं आहे. आता आपण आंघोळीला जाऊन यायला किती जास्तीत जास्त 15 मिनटं लागली असतील, तेवढा वेळ हे भिजलेलं आहे. तर आता आपण हे डोसा घालूया. आता हे पुढचं सगळं तुम्हाला माहिती आहे, मी डोसा कसा करते, कसा घालते, कसा काढते, कारण ती भांडीच इतकी फर्स्ट क्लास आहेत आणि ते रवा असल्यामुळे किती पण चिकट पीठ असलं तरी उठतंच उठतं बरं का. अगदी एवढ्या कॉन्फिडन्समध्ये मी सांगायला लागले आणि नाही उठलं तर पचकाच व्हायचा माझा. नाही, असा जर का आवाज आला ना की मग उठलं, मग काय प्रश्न नाही. सुर्र असा आवाज यायला पाहिजे. जरा पाणी जास्त घालायला पाहिजे. हा डोसा होणार नाही, हा उत्ताप्पा होणार आहे. उत्ताप्पा पापा पापा पापा. जरा पाणी घालते, थांबा, साधं पाणी घालते दुसऱ्या डोस्याला. अहो तयारी करा यायची. डोसा आता जाऊन बसलेला आहे आणि यावरती आपण आता झाकण टाकत आहोत ताट. हे बघा काय छान आहेत, काय वाईट दिसते काय हे ताट, मला छान वाटतंय. एका आमच्या सबस्क्रायबरनं लिहिलंय ते झाकण विकत आणा. मला हल्ली काय विकत आणायचं नको वाटतं, कपडे ज्वेलरी तेवढंच आणते, भांडी बिंडी काय आणायची इच्छाच होत नाही मला. काय सांगू आता, का होत नाही तर मी तरी काय सांगू, नाही होत. तुम्ही म्हणता एवढं छान राहता, भांडी तेवढी जरा चांगली चांगली वापरा, ही आहेत ती चांगलीच आहेत की हो, उगाच उगाच काय. थोडं पाणी घालते, तर थोडं हे पाणी घातलेलं आहे. चला छान मऊ दुसरा तर एवढा सुंदर होईल. मीठच कमी होते पण मला कळत नाही, मीठच कमी होते. बरं असू दे. तर मी आज काय सांगणार होते, हां तो एवढं सगळं चिकट चिकट वाटायला तर हा असा मस्तपैकी ड्रेस नवीन दाखवू का तुम्हाला, थांबा. टॉप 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 छान आहे, एकदम टॉप आहे हा बघा. आणि हा साईड कट आहे आणि याखाली मी काय घातलंय, आपल्या आवडीचे कपडे आहेत, हे सगळ्यांच्या आवडीचे आहेत. तर याच्या खाली मी सरळ सरळ काय घातलंय बघा, परकर पेटीकोट. <laughs> टॉपच्या खाली पेटीकोट घालायला आपल्याला सगळ्यांनाच फार आवडतं, होय की नाही? पटकन सगळ्याच गोष्टीला बरं पडतो. बाहेर जाताना लेगिन किंवा मग सिगारा पॅन्ट किंवा काहीतरी घालून जाऊ शकतो आपण, पण नॉर्मल घरात आलं की कुठलाही टॉप इतका छान असला तरी खाली एक कुठला तरी पेटीकोटच घालायचा. तुम्ही तसं करता का? मी करते बाबा, खरं तर खरं, कशाला खोटं बोलायचं. आणि तो सुद्धा घरात एवढा बाद बाद पेटीकोट घालायचा ना, <laughs> कारण की तो टॉप छान असतो, वर फार खालपर्यंत असतो, हल्ली मोठे असतात ना, त्यामुळे बाद बाद टॉप खालची पेटीकोट बाद बाद घालायचा, वापरून वापरून खराब झालेला. असंच करते बाबा मी, तुम्हाला खरं सांगते. एक वेळ पेटीकोट दोन वेळा बदलू, पण ते घरात वापरत <laughs> बाद बादच पेटीकोट. त्यामुळे एक एक पेटीकोट तुम्हाला सांगते, माझ्या लग्नातले 40-40 वर्षाचे पेटीकोट माझ्याकडे आहेत, माहिती आहे का? त्यामुळे असा पेटीकोटचा गठ्ठाच्या गठ्ठा लागलेला आहे. फक्त ऑफ व्हाईट कलरचे आणि पांढऱ्या कलरचे जे पेटीकोट असतात ना ते वापरले जातात जास्त. आणि मग नंतर जास्त वापरून जरी ते फाटले तरी आपण टाकत नाही. काय करतो माहिती का? एकतर पहिली गोष्ट, कधीतरी आपण त्याला आपल्याकडे समजा टॉवेल पंच किंवा काहीतरी अंग पुसायला, हो काही वेळेला सापडत नाही, मिळत नाही, वाळत नाही, मग अशा वेळेला टॉवेलच्या ऐवजी स्वच्छ पेटीकोट, धुतलेले पेटीकोट फाटके असतात ते वापरतो का नाही? मी करते हा तसं, उगाच का खोटं सांगू. तसले काही काही पेटीकोट मी ठेवलेलेच आहेत, कारण मऊ झालेले असतात ना ते, छान असतात हो. आणि पेटीकोट काय आपण पॉलिस्टरचे वगैरे वापरत नाही ना, आपण ते प्युअर कॉटनच वापरतो, तर त्यामुळे ते मऊ आणि खूप छान असतात. आणि मग त्यामुळे बऱ्याच वेळेला ते जे पेटीकोट असतात की नाही वापरून खराब झालेले, एकतर आपण गाऊनच्या आतमध्ये घालतो पहिली गोष्ट, कारण गाऊनच्या आतमध्ये तुम्ही काही घालू शकता ना, तर गाऊनच्या आतमध्ये घालतो किंवा मग ते पेटीकोट मी तरी बऱ्याच वेळेला गाऊनच्या आतमध्ये सुद्धा घालते, रात्री शक्यतो गाऊनच्या आतमध्ये, काही दिवसा घातलं तरी कोण बघणार आहे, पेटीकोट घालतो. आणि <laughs> नाहीतर सरळ सरळ टॉवेल म्हणून पुसायला. कारण माझं कसं आहे माहिती आहे का, मला ना घरातले इतरा कुणाचे सुद्धा टॉवेल वापरायला आवडत नाही, कुणाचे नाही, म्हणजे धुवून आलेले असले तरी सुद्धा मला असं वाटतं की प्रत्येकाचा कंगवा, प्रत्येकाचा साबण हा वेगळाच असावा, आणि तसे टॉवेलही प्रत्येकाचे वेगळे असायला पाहिजे. मग आपण आपल्याला जे हवं असतं ते नेहमीच काही होतं असं काही नाही आहे, सगळेजण पाळतील रूल असं नाही आहे, किंवा आपला हा जो स्वच्छतेचा आपल्या डोक्यात किडा असतो तो सगळ्यांच्या डोक्यात असेल असं नाही आहे ना. तर मग त्यामुळे काय होतं, बाकी सगळेजण कुठलाही टॉवेल वापरतात, म्हणजे धुतलेलेच आपण घड्या करून ठेवलेले असतात, पण कुठला सुद्धा टॉवेल ते वापरतात. म्हणजे ह्याचा टॉवेल तो वापरेल, त्याचा टॉवेल हा वापरेल, त्यांना त्याच्यात काहीच वाटत नसतं, पण मला ते आवडत नाही. म्हणून मग मी मोस्ट ऑफ the time परकर अगदी चांगले असे परकराचा गट्टा लावलेला असतो किंवा गाऊन पातळ पातळ ठेवलेले असतात किंवा जुने टॉप्स कॉटनचे ठेवलेले असतात की मग मी त्यांना जाम मग त्यांना मी ते पुसून घेत असते. पण मला ते बऱ्याच वेळा असा मग अशी गंमत गंमत मी करत असते. तर चला, आता आपलं डोश्याचं काम चाललेलं आहे. असं तुम्ही काही करता का कधी? करत असाल तर मला नक्की सांगा की आम्ही सुद्धा असे उद्योग करतो. आणि कारण की बायकांच्या ह्या सवयी असतात आणि आपण स्वच्छ परकर वापरतो, आपण काय वापरलेले परकर वापरतो का अंग पुसायला? तर आंघोळ झाल्यावर सुद्धा बऱ्याच वेळेला टॉवेल म्हणून परकराचा वापर, स्वच्छ परकरांचा जुन्या चटक्या फटक्या वापर आपण करत असतो. तर आता जरा नाश्ता देऊया. अहो या, तुम्ही मला म्हणत असता मावशी आली अहो म्हणून बंद केला की मावशी नाही तुम्ही खायला प्यायला देत जावा, चहा देत जावा. तर मावशी गेले 25 वर्षापासून माझ्याकडे आहे, <laughs> त्यामुळे हा काय प्रश्नच नाही. आम्ही जेव्हा पीठ भिजवतो ना, आम्ही दोघं जण एवढं खाणार आहे का? आणि तुम्ही मला विचारता तुम्हाला एक डोसा पुरतो का, 2 डोसे पुरतात का? हो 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 पुरतो बरं का, कारण आता कसं झालंय पोट लहान आहे हो आमचं, त्यामुळं पुरतो. हे बघा, तर आणि एवढ्याच नव्हे, आत्ता जे जे जण येतील त्या सगळ्यांना डोसे असतात बरं का आमच्याकडं. अगदी तुम्हाला एक माहिती आहे का की आमच्या तिथे एक माणूस येतो, बाहेरगावचा आहे, गवंडी कामाला जातो तो कुठंतरी. मग <laughs> त्याला असं काहीतरी आदल्या दिवशीचं देत असतो खायला, व्यवस्थित ठेवलेलं असतं ते सगळं. आणि समजा आदल्या दिवशीचं काही शिल्लक नसलं तर गरम गरम डोसासुद्धा आम्ही टाकून देतो. म्हणजे असं काही नसतं हो. मी म्हणते ना तुम्हाला, माणसानी माणसाशी माणसा समवागणे. तर असो, आता लोणी दगड लोणी आहे ना आज, विसरले हो मगाशी काढून ठेवायचं. तुम्ही की नाही सकाळी उठल्या उठल्याच काढून ठेवत जावा फ्रीजमधलं. माझं नेमकं विसरते काही ना काहीतरी कामामध्ये. तर दगड लोणी होतोय, मग ते घ्या आता. अर्थात गरमवरती तुम्ही घातलं की होतंय दगड लोणी पातळ, पण ठीक आहे असू दे. तर आणि एक तुम्हाला गंमत सांगायची होती, आता मावशींशी ज्या मी गप्पा मारल्या त्याबद्दल सांगते. साबण, आता पावसाळ्यामध्ये साबण जे आहेत ना ते सगळे मऊ आणि पातळच होतात. ते कसे, ते काय वाऱ्याखाली ठेवायचे, कशी वडी वडी राहतच नाही. कसं करायचं काय करायचं कळत नाही. झाकून ठेवलं तरी ती मऊ होते, नाही झाकून ठेवलं तर पाऊस पडतो, कारण आपली वॉशिंग प्लेस बाहेरच्या बाजूला आहे. बरं नुसतं आणि पाणी इकडून तिकडून पडतंच, काय करावं कळत नाही. घरात आणून ठेवा तर ओल पकडते. एकूण साबणाचा पावसाळ्यामध्ये प्रॉब्लेमच आहे, साबणाच्या वडीचा.
त्यातल्या त्यात भांड्याची वडी काय मऊ झाली तरी चालते हो, पण ह्याचा वडीचं काय करायचं? ज्यांच्याकडे वॉशिंग मशीन आहे त्यांची गोष्ट वेगळी आहे ना, पण जे साबणाची वडी लावून जरा घासायचा प्रयत्न करत असतात कपडे, त्यांचं काय करायचं? वडी घासणे हे समाधान आत्ता नाही. मग काय करायचं, ते पेस्टसारखं किंवा मऊ झालेलं असतं साबण, तोच असा त्या मावशी असा हाताला लावतात आणि असं असं टॉवेलला वगैरे लावतात. मग आता काय करायचं? पण हा साबणाचा प्रॉब्लेम पण जागतिक प्रॉब्लेम असावा असं मला वाटतं बरं का. पावसाळ्यामध्ये फार, थंडीत येत नाही हा प्रॉब्लेम, उन्हाळ्यात तर काय प्रश्नच नाही, पण पावसाळ्यात साबणाच्या वडीचा प्रॉब्लेम फार मोठा आहे. कुठं ठेवायचं इथपासून कुठेही ठेवलं तरी तोच प्रकार होतो. चला दुसरा डोसा घालूया, आता काढूया. हा आले दूधवाले मामा आले, आज नकोय दूध, नको नको. दूध म्हटल्यावर एक लक्षात आलं, तुम्हाला सांगते. काल असंच की आम्ही आता सगळ्याजणी मैत्रिणी भजनाच्या निमित्ताने जमतो आठवड्यातनं एक दिवस तासभर. तर अहो ते आता एकमेक एकमेक जण काहीतरी पेढा बिढा देतच असतात, कोण कुठं जात गावात जाऊन येत असते. तर तसा एक पेढा खाल्ला, मी नको म्हणत होते तरी मला काय पेढा नको पेढा नको, पण ते कारण पण असं होतं, हे घ्या त्याच्यातली एक गोळी घ्या धरा. आणि ते कारण पण असं होतं ना की मग पेढा नको म्हणणं म्हणजे ते कदाचित वाईट वाटलं असतं मैत्रिणीला. बरं एवढासा तुकडा खावा म्हटलं तरी ती काय ऐकेना. आणि तुम्हाला सांगते तो दुधाचा पेढा मलई पेढा खाल्ला आणि एक अर्ध्या तासात एवढं पोट दुखलं, एवढं पोट दुखलं, एवढं टॉयलेटला गेले, काय सांगू. मला एकतर असले पदार्थ, दुधाचे पदार्थ दूध घेत नाही, तर तो पेढा आणि मुख्य म्हणजे ते पावसाळ्यामध्ये दूध दुधाचे पदार्थ खरोखर बाहेरचे खाऊ नयेत हे अगदी खरं आहे. पण आता बोलायचं तर कसं असं होतं ना काही काही वेळेला. तर दूध दुधाचे पदार्थ बाहेरचे मिठाया वगैरे खाताना बेतानी विचार करा. एकतर सगळीकडे पाणी इतकं घाणेरडं असतं, त्यात काय ती सगळीकडे पूर आलेला आहे. चारा सुद्धा तो कसला खातात कुणास ठाऊक गाई म्हशी. मग तुम्ही म्हणता गाईचं दूध का म्हशीचं दूध? आमच्याकडे पिशवीचं दूध येतो, ते गाईचं असतं काय म्हशीचं असतं आम्हाला माहीत नाही. तर असं कुठल्या कंपनीचं येतं काय येतं. आमचे जे दूधवाले मामा आहेत त्यांना गवळी मामा म्हणायचं नाही हो हल्ली, कारण त्या पिशवी घेऊन येतात, त्यामुळे त्यांना गवळी मामा कसं म्हणायचं. आले हा एक मिनिट, हे बघा, बाजू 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 बाजू.
घ्या, लोणी घालून घ्या, जरा गार होऊ दे. तर त्यांना माळी मामा काय नाही, गवळी मामा कसं म्हणायचं, तर ते दुधाच्या पिशव्या घेऊन येत असतात. तर त्यामुळे जे दूधवाले पिशवी घेऊन येतात ते ज्या पिशव्या आणतात त्या दिवशी ती पिशवी आमच्याकडे येत असते. त्यामुळे कुठली एक कंपनी असं काही मला सांगता येत नाही, कारण तुम्ही मला असं वाटतं की साय खूप निघते त्याच्यावरती, म्हणून तुम्ही मला म्हणत असता की कुठली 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 म्हणून. तर काही नाही, येते छान साय येते, कारण की आमच्या घरामध्ये सगळ्यांना जरा जरी साय दिसली दुधावरती की काढायची सवय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही एकदाच दूध, बऱ्याच ठिकाणी कसं असतं की एकदा दूध तापवतात आणि नंतर गार करून फ्रीजला ठेवतात, ते जसं चहाला हवं तसं थोडं थोडं घेत असतात. आम्ही काय तसं करत नाही. आम्ही तापवताना दरवेळेला अर्धा अर्धा लिटरचीच पिशवी तापवतो. पूर्वी आम्हाला अर्धा लिटरच्या 3 पिशव्या लागायच्या, घरात माणसं होती. आता आम्हाला एक पिशवी पुरता पुरत नाही, माऊसकट आम्ही सगळे एक पिशवी अर्धा लिटरची, तरीसुद्धा छान निघतं. आम्ही दूध तापवून ठेवलं की त्याच्यावरती छान साई येते, मग ती लगेचच एका दुसऱ्या भांड्यात आम्ही काढून ठेवतो. मीच काय, काकासुद्धा काढून ठेवतात. काका गॅस कट्ट्याकडे गेले की मी पहिला दंगा चालू करते, ओ साय काढा साय काढा साय काढा. पण ठीक आहे, त्यामुळे सगळ्यांना सवय आहे साय काढायची. त्यामुळे लोणी मिळतं ना छान खायला, लोणी मिळतं, ताक मिळतं, दही मिळतं खायला, तूप मिळतं. तर त्यामुळे आम्ही तर दुधाच्या पदार्थावरून आपण किती किती गप्पा मारतो बघा. तर दुधाचे पदार्थ खाताना जर तुम्हाला पचत नसतील तर अजिबात खाऊ नका. मी काल चूक केली प्रचंड, मला रात्री औषधं घ्यावी लागली. तर असू दे, आता काय करणार, आज आता म्हणून हलकं हलकंच खाणार आहे. घेते. तर आता पाणी ठेवलेलं आहे, हे चहाला नाही तर मी पाणी प्यायला घेणार आहे, कारण हवा पावसाळी आहे, पोट जरा नाजूक दिसतंय, गुरगुर गुरगुर करायला लागलेला आहे, जरा जास्त वेळा जाऊन पण आलेली आहे कालचा दुधाचा पदार्थ खाल्ल्यामुळे. तर आता कोमट पाणी पिणार आहे आज दिवसभर. म्हणून मी आज डोशाच्या पिठामध्ये डाळीचं पीठ अजिबात वापरलेलं नाही आहे. थोडंसं गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ आणि रवा असं घातलेलं आहे. तर आता आपण उभ्या उभ्या खाऊया. तू खाणार आहेस ना? हां हां करणार आहे ना. कॉफी पाहिजे का चहा?
हां, काहीही आमच्याकडे करत नाहीत. कॉफी किंवा चहा करतात. तुम्हाला काय पाहिजे? चहा करू आलं घालून? जास्त छान लागायला लागलं हे प्रीमिक्सपेक्षा सुद्धा. म्हणजे इतर जे ढिगभर पीठ घालतो ना, काय ढिगभर म्हणजे काय, फक्त मी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालत होते, पण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ न घालता जास्त टेस्टी लागायला लागले, बेस्ट लागायला लागले. उलट टिपिकल डोशाचा स्वाद आलाय त्याला. ह्याच्यात तर उडदाची डाळ पण नाही आहे. तुझं झालं ना खाऊन? सगळ्यांचं संपलेलं आहे. दुकान बंद. पावसाळी सहल करून येऊया छानपैकी. जरासं उघडीप आहे, उघडीप. वा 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 वा, मिल गया हमको पेरू, मिल गया, देखे मन ये खुश हो गया. दो, एक और दो. हा हा, काढूया काढूया. जरासा हा खाली असताना हाताने पण आला असता, पण हा हाताने येण्यासारखं नाही. एक आणि दुसरा पण काढूया. थांबा आता. हा बघा, हा मिळाला. पेरू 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 पेरू. दोन्हीही पेरू तिकडेच पडलेली आहेत बघा. 1, 2 आणि हा तिसरा कुठे आला इकडे? अरे बापरे, हा आधीच पडलाय वाटतं आता. अगं तुझ्या ह्याला घेऊन जा ग, राघूला घेऊन जा. तुझ्याकडे आहे ना पोपाट? हा घेऊन जा. काल पडलाय, बघितलेच नाही. 1 2 3. पण हा आहे तो खाली पडला होता किडा. असे हे किडे असतात बाई याच्यावर. बरोबर आहे, किड्यांचं पण खाद्य आहे ना ते. कसला लाल किडा होता नाही, बघितला काय तुम्ही? लक्ष नव्हतं माझं, नाही तर चावला असता आता. तर आता हा राघूला स्वच्छ धुवूया. आता पोपटाला घेऊन जाईल मावशी. हे दोन आता आम्ही खाऊ. चला, उन्हात किती छान वाटायला लागलंय, काय सांगू मी. ऊन म्हणजे आपल्याला प्रचंड म्हणजे प्रचंड आनंद, उत्साह, एनर्जी, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम, काय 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 काय. कारण व्हिटॅमिन डी नसलं तर कॅल्शियमचा नाही मिळत. अहो B12 सुद्धा कमी असायला तेच कारण आहे, व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी. हार्मोनल इम्बॅलन्सला सुद्धा तीच व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी. तर आता ही आपला व्हिटॅमिन घेण्यासाठी आपण उन्हामध्ये आलेलो आहोत. एक 5 मिनटं तरी आपण उन्हामध्ये फिरणार आहोत. आता गार्डनमध्ये फुलं बिलं काही नाही आहेत आता बघण्यासारखी अशी, तर ठीक आहे, असू दे. तरी एक फुल दाखव, काही नाही असं नाही. हे बघा कणेर, अतिशय सुंदर, काय शेड्स, मस्त मस्त मस्त. हा जास्वंद बघा, एकुलता एकच आहे तो, पण आहे इकडे आहे. कणेर भरपूर फुललं आहे, बारमाही. हा कणेर, कणेर बारमाही. हे गुलबक्षी सगळं येऊन गेलंय. काल संध्याकाळी कसं शक्य होतं येणं बागेमध्ये, होतंच शक्य, कारण इतका प्रचंड काल दिवसभर पाऊस पडलाय. तुम्हाला सांगू, इतका पाऊस पडलाय, बाप रे. छान वाटतंय नाही, मस्त वाटतं खरं. बघा की अशी फुलं बघायला आनंद आनंद आनंद. तर ही माझी पावसाळी ट्रिप तुम्हाला मी रोजच दाखवत असते, माझी पावसाळी ट्रिप.